नमस्कार मित्रांनो, ओम काळेश्वरी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. बऱ्याचदा काही होतं की आपलं जे डोकं आहे ते निम्म्यामधून दुखत असतं. आपण गोळ्या खातो किंवा मग बाम लावणार, वाफ घेणार की हा डोकं दुखतंय, थोडी सर्दी आहे, डोकं दुखतंय. आणि मग अशा कारणामुळे ते काही डॉक्टरकडे गेल्याने पण फरक पडत नाही आहे. त्याला अर्ध वेदना असे म्हणतात ते. तर मग ते अशा वेदना होत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे डॉक्टरांकडून सगळं करून थकलो आहे आपण आणि अजिबात उपाय त्याच्यावरती फरक पडत नाही, तेव्हा हा उपाय करायचा आहे की म्हणजे डायरेक्ट डोकं दुखतंय, मग चष्म्याने दुखतंय का टॅबलेटसाठी दुखतंय, कुठलं कारण आहे हे न जाणता करायचा नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टरांकडे गेलात पण फरक पडत नाही आहे, तेव्हा मग हा उपाय करा. काय करायचं आहे आपल्याला, जे आपली कुलदेवता आहे, आपण जे पूजा अर्चना करतो, जी आपली कुलदेवता आहे किंवा आपल्या देवाऱ्यावरती जी देवी आहे, आता माझी तर आहे काळेश्वरी, तर त्या देवीपुढचा जो अगरबत्तीचा आपला अंगारा असतो, हळद कुंकू म्हणा, अगरबत्तीचा अंगारा म्हणा, तो 3 वेळा आपल्या देवीवरून उतारून घ्यायचा आहे. उतारायचा कसा, तो हातामध्ये घ्यायचा आहे आणि जसं आता मी काळेश्वरी बोलते तर मी कशी उतारणार, समजा असा फोटो आहे देवाचा किंवा मूर्ती असेल तर देवापासून असा अंगारा घेऊन ओम काळेश्वरी ओम काळेश्वरी ओम काळेश्वरी असं म्हणून 3दा उतारून घ्यायचा आहे. मग थोडक्यात तुमची आई तुळजाभवानी असेल तर मग तुळजाभवानीच्या नावाने उतरायचं आहे. अंबाबाई असेल किंवा आपली माता लक्ष्मी असेल तर त्याच्यावरून उतारून घ्यायचं आहे. आणि मग ज्या व्यक्तीला हा त्रास होतोय त्याला तो अंगारा असं पाण्यामध्ये मिक्स करून प्यायला द्यायचा आहे. एक 2-3 टाईम दिला तरी चालेल, थोडा थोडा करून. आणि मग तुम्ही स्वतःच जाणवाल की फरक पडतोय. असं मी स्वतः असं करते. माझी आई काळेश्वरी आहे, ती माझ्याबरोबर आहे, कुठल्याही संकटात ती माझ्याबरोबरच असते. भक्तिभावाने आपण कुठल्याही देवाला असो, कुठलाही देव असो, काळूबाई असो, अंबाबाई असो, लक्ष्मी माता असो, हे कुठलेही असो, भक्तिभावाने म्हणजे मनाने आवाज दिला की ते आपल्यासाठी उभे राहतात. माझी काळूबाई माझ्यासाठी सदैव माझ्या पाठीशी आहे.
तर कधी पण आपण देवाला मनोभावाने, पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने आवाज दिला तर आपली हाक लगेच ऐकतात. लेकराची हाक बरोबर ऐकतात. त्यासाठी कुठलंही कार्य करायच्या अगोदर आपल्या जे कुलदेवता आहे त्यांचं नामस्मरण करायला विसरत जाऊ नका. आणि नाही तर आपले स्वामी तर आहेतच. त्याच्यासाठी मी माझी काळेश्वरी माता, मी रोज तिची पूजा करते आणि कुठल्याही कामात अडथळा कधीच येत नाही आहे. मी माझ्या काळेश्वरीचं नामस्मरण केल्याशिवाय मी कुठल्याही कामाला सुरुवात करत नाही. त्यासाठी मी सर्वांना सांगते की जी आपली कुलदेवता आहे किंवा आपले स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नामस्मरण करत राहा. आणि सकाळचं तर मेन झोपेतून उठल्यानंतर तर असं आहे की आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नामस्मरण घेऊन दिवसाला सुरुवात केली तर पूर्ण दिवस आनंदाचा आणि भरभराटीचा जातो. त्यासाठी कधी पण आपल्या देवांना किंवा आपल्या कुलदेवतेला विसरायचं नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काळेश्वरी.